बावीस जुलैला पार पडलेली टी ई टी अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा अनेक कारणांनी वादग्रस्त ठरली आहे. काही परीक्षा केंद्रांवर परीक्षार्थ्यांना उशिरा आल्याच्या कारणानं रोखून धरण्यात आलं, तर काही परीक्षा केंद्रांवर परीक्षार्थ्यांना ओळखपत्र नसल्या कारणानं परीक्षा देण्यापासून वंचित ठेवण्यात आलं. या आणि अशा अनेक कारणांमुळे परीक्षा केंद्रांवर गोंधळ उडाला असून या गोंधळामुळे परीक्षेपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला आहे. परीक्षा रद्द करा अन्यथा पैसे परत करा अशी मागणी या भावी शिक्षकांनी शासनाकडे केली आहे. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर डी एड आणि बी एड धारकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा घेण्याचा निर्णय झाला. त्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील असंख्य डी एड व बी एड उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी अर्ज केला. त्यानंतर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीनं अटी व शर्तीनुसार बावीस जुलैला शिक्षक पात्रता परीक्षा घेण्यात आली. चंद्रपूर शहरातील नऊ परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा होती. त्यानुसार जिल्हाभरातील परीक्षार्थ्यांनी केंद्र गाठत नियोजित वेळेत परीक्षा दिली. पण चंद्रपूर शहरातल्या तुकुम येथील मातोश्री शाळा परीक्षा केंद्र मिळालेल्या असंख्य भावी शिक्षकांना या परीक्षेपासून वंचित राहावं लागलं. पेपर सुरू होण्याच्या वीस मिनिटा अगोदर वर्गात आणि तीस मिनिटा अगोदर केंद्रस्थळी उपस्थित राहणं परीक्षार्थ्यांना बंधनकारक होतं. या बंधनाचं पालन करत अनेक परीक्षार्थ्यांनी मातोश्री शाळा परीक्षा केंद्र गाठलं. काही जण दहा वाजून दहा मिनिटांनी तर काही जण दहा वाजून बारा मिनिटांनी परीक्षा केंद्रांवर पोहोचले. यात ग्रामीण भागातल्या विशेषतः लहान मुलांच्या परीक्षार्थी आईंचा समावेश होता. नियमानुसार या सर्वांनी परीक्षा देऊन भविष्यात शिक्षक होण्याच्या आशेनं परीक्षा केंद्राच्या मुख्य गेटवर उपस्थिती दर्शवली. पण तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकानं वेळेआधीच गेटला कुलूप लावलं. त्यामुळं अनेक संकटांना व परिस्थितीला मात देत परीक्षा केंद्र गाठणाऱ्या असंख्य परीक्षार्थ्यांना या परीक्षेपासून वंचित राहावं लागलं. या सर्वांनी परीक्षेत बसू देण्यासाठी विनवणी केली. केंद्र प्रमुख व शिक्षकांनी किमान आमची कैफियत ऐकावी अशी ओरडही यावेळी करण्यात आली, पण कोणीही त्यांची कैफियत ऐकण्यासाठी पुढे आलं नाही. विशेष म्हणजे पेपर सेट द्यायला आलेल्या अधिकाऱ्यांनीही त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. ही आमची जबाबदारी नाही असं म्हणून अधिकाऱ्यांनी काढता पाय घेतला.
काय आमचं काय आमची आहे ते सेंटरचं आहे आणि सेंटरचे नियम आहे.
का बरं ठेवलं सर? सर सर नेमकं विद्यार्थ्यांना बाहेर नेमकं विद्यार्थ्यांना बाहेर का बरं ठेवण्यात आलं सर?
काय माझं काम आहे पेपर आणून देणे.
डीएड आणि बीएड उत्तीर्ण होऊनही अनेकांना बेरोजगारीला तोंड द्यावं लागत आहे. त्यातही पैशाची तडजोड करत अनेकांनी या परीक्षेसाठी अर्ज केला. दिवस रात्र एक करून या परीक्षेसाठी तयारी केली. बाहेरील विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या दिवशी उठत पडत परीक्षा केंद्र गाठलं, पण परीक्षा केंद्रावर पोहोचताच त्यांना उशीर झाल्याच्या कारणानं आत सोडण्यास मज्जाव करण्यात आला.
परीक्षेसाठी केलेल्या तयारीवर अक्षरशः पाणी फिरलं. परीक्षा देऊन भविष्यात शिक्षक होण्याचं स्वप्न देखील क्षणात भंग झालं. नियमानुसार पोहोचूनही परीक्षेपासून वंचित ठेवण्यात आल्यानं या भावी शिक्षकांनी संताप व्यक्त केला. पेपर रद्द करा, अन्यथा आमचे पैसे परत द्या, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. याबाबत लाईव्ह चंद्रपूरला मिळालेल्या संतप्त प्रतिक्रिया जाणून घेऊया.
वामन पुढे मी राहणार घुगुसची आहे. मला या सेंटरवर यायसाठी नियमानुसार तीस मिनिटं पूर्वी आणि वीस मिनिटं परीक्षा सुरू होण्याच्या आधी यायचं होतं, पण काही कारणास्तव मी या सेंटरला बरोबर दहा वाजून दहा मिनिटाला आली आहे. येत असताना जो पोलीस इथे रक्षक होते ते गेट लावत होते. आम्ही सगळ्या विद्यार्थिनी धावत होतो, तरीही त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं नाही. तरी आम्ही त्यांना एक्सक्यूज मागलं की आम्हाला पाच मिनिटाचा एक्सक्यूज दिला असता तर कदाचित आम्ही पेपर सोडून आज भविष्यात काहीतरी बनलो असतो. परंतु कुठेतरी सरकारने आमची दक्षता घ्यायला पाहिजे होती. आम्ही अधिकाऱ्यांनाही फोन लावले, परंतु त्यांनी नियमच आम्हाला सांगितले. त्याच्यामुळे नियमामध्ये आम्ही चुकलो की अधिकारी चुकले हे त्यांनीच विचार करावा.
माझं नाव माधुरी अशोक कुराडे, मी गोंडपिपरी तालुक्यातून आली आहे. मी इथं बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी पोहोचली आणि मी इथं गेटजवळ उभी होती तेव्हा त्यांनी गेट बंद केला. मी मला पा मी आत जस्ट त्यांनी लावत होते आणि मी तिथं गेटजवळ होती, तरी पण मला त्यांनी आतमध्ये घेऊन नाही म्हणजे येऊ नाही दिलं. तर म्हणजे याच्यात मा माझा काय दोष? मी बरोबर वीस मिनिटं अगोदर आली. दहा साडेदहाचा पेपर होता आणि मी दहा वीस मिनिटं अगोदर यायचं होतं. मी दहा दहाला बरोबर पोहोचली. मग माझं माझ्या याच्यात काही गलती नाही आहे. तर मला मला म्हणजे हा हे पेपर द्यायचं होतं. मी या पेपरसाठी किती तयारी केली होती आणि म्हणजे पाच मी पाचही मिनटं लेट नाही झाली, दोनही मिनटं लेट नाही झाली, एकही मिनटं नाही. मी बरोबर दहा दहाला पोहोचली. मी बरोबर इथं बरोबर दहा दहा दहाला पोहोचली आणि मग त्यांनी गेट बंद करत होते. मी इथं आल्यावर बरोबर गेटजवळ उभी होती, मी तिथं त्या लॉकजवळ उभी होती, तरी पण त्यांनी येऊ नाही दिलं मला.
साहिल मिश्राम. मी बरोबर वा दहा वाजून दहा मिनिटांनी मी इथं आलो आणि खास म्हटलं पोलीसवाले, जे पोलीसवाले इथं होते कॉन्स्टेबल, त्यांनी आम्हाला स्वतः अंदर येऊ दिले नाही. कारण की अगर पेपरच्या नियमानुसार अगर पाहतो म्हटलं साडेदहाचा पेपर होता, पण त्यांना मी रिक्वेस्ट केली, सगळ्या आम्ही मुलींना रिक्वेस्ट केली, चार पाच मुलींना, दहा इतक्या जेव्हा मुलींना, पण त्या अधिकाऱ्याने आमचे काही अधि ऐकले नाही. त्यानंतर आम्ही म्हणलं अधिकाऱ्यांना बोलावं, पण तो अधिकाऱ्याला बोलवला नाही, स्वतः काहीच नाही केलं त्यांनी. तर म्हणजे आम्हाला बिलकुल आता अकरा वाजून राहिले, आम्ही दहा वाजून दहा मिनिटांना आलो, त्यानंतरही आम्हाला घुसू दिलं नाही. याला काय म्हणावं आपण, काय काय करावं? शिक्षण अधिकाऱ्याला फोन लावा, याला फोन लावा, म्हणजे आमच्याकडे शिक्षण अधिकाऱ्याची नंबर राहते काय की काय राहते? की आमची एवढी मोठी फौज आहे कोणा शिक्षण अधिकारी जी काय आमदार खासदारले, आणि आज आमच्यावर अत्याचार होऊन राहिला तर याच्या जबाबदार कोण देणार आहे? कोण आम्हाला पैसे देणार आहे याची? आणि कोण आमच्या एक वर्ष भविष्य खरं हे करणार आहे? सांगा काय तर नियम सांगा भाऊ, आणि तुम्ही काय करा प्रेसवाले.
मी सुद्धा दहा वाजून दोन मिनिटं फक्त लेट, दहा वाजून बारा मिनिटांनी आली. बघत आहेत, मला वाटलं की मुली या बाहेर उभ्या आहेत तर कदाचित सुरू व्हायचं असेल, पण यांनी सांगितलं की यांनी लगेच दहा वाजून दहा मिनिटांनीच लॉक केला आहे आणि यांना आतमध्ये जाऊ देत नाही आहे. यांनी सुरक्षा रक्षकासोबत बोलायचा प्रयत्न केला, जो इथे हजर होता गेटवर, तो सुद्धा बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्याला रूल काहीच माहीत नाही, पण तो आपल्याच याच्यामध्ये असल्यासारखा होता. आणि आम्ही आमची पोहोच तर एवढी वर नाही की आम्ही ब- शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत जाऊ. तसा आम्ही प्रयत्न केला, पण आमचा वेळ जास्त झाला. यांनी आम्हाला साडेदहापर्यंत सुद्धा जाऊ दिलं नाही आतमध्ये. आणि अ, न- त्या बाकीच्या मुलींच्या सांगण्याप्रमाणे जेव्हा आतमध्ये काही विद्यार्थी होते, कॉरिडॉरमध्ये सुद्धा काही विद्यार्थी होते, विद्यार्थी वर्गात बसायचेच होते. आणि रूल असा आहे की वीस मिनिटं पेपर सुरू होण्याच्या वीस मिनिटं आधी तिथे हजर व्हायचं होतं क्लासमध्ये. तीस मिनिटं आधी तर सेंटरवर हजर व्हायचं होतं, पण आम्ही वीस मिनिटं आधी इथे आलेलो होतो. तर ही जबाबदारी यांचीही आहे की वीस मिनिटं आधी जर हे विद्यार्थी आले आहेत तर यांना वर्गात बसू द्यायला पाहिजे, कारण आम्ही एवढी फी भरली आहे आणि यांना असं वाटायला पाहिजे की हे आपले भावी विद्यार्थी काही ना काही होऊ शकतात, ते तसा प्रयत्न करत आहे, तर यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे होती. शिक्षणाधिकारी आले पण ते पाहून चालले गेले, ते थांबले सुद्धा नाही, दोन मिनिटं बोलले सुद्धा नाही. तर याला काय म्हणायचं, हा कोणता न्याय आहे? आता आम्ही आमच्या परीने जेवढं झालं तेवढं बोललो, नगरसेवकांसोबत बोललो, अं, काही अधिकारी होते त्यांच्यासोबत बोललो, पण त्यांनी आम्हाला रूल नंबर चारच सांगितला. आणि रूल नंबर चार आ- आम्ही वाचला, पण त्यांनी एकदा तो समजून घ्यायला पाहिजे. आम्ही वाचून समजला, त्यानुसार आम्ही आलो, पण पण त्यांनी फक्त वाचला आणि आम्हाला वाचायला लावला. वीस मिनिटं आधी हजर असल्यावर वीस मिनिटं आधी वर्गात जाऊ देणं हे त्यांचं काम होतं, कारण वीस मिनिटं आधी लिहिलेलं आहे, त्या पेपर सुरू व्हायच्या आधी वीस मिनिटं तिथे हजर राहा, वर्गात हजर राहा असं लिहिलं होतं. तर ही त्यांची जबाबदारी होती की त्यांनी आम्हाला जाऊ द्यायला पाहिजे.
कुठल्याही ठिकाणी जर पेपर असेल तर अर्धा तासापर्यंत त्याला वेळ दिला जातं की विद्यार्थी कोणत्या कारणास्तव उशिरा पण येऊ शकतं. आणि इथे कसं दहा मिनिटं आधी नाही का गेट लावलेला आहे, विद्यार्थ्यांना जाऊ नाही देत. आमची आम्ही इथे प्रेझेंट असल्यानंतर सर आमची अबसेंटी लावल्या गेलेली आहे आणि पेपर अर्ध्या तासानंतर तिथे आमच्या डेस्कवर ठेवलेला होता तरी पण आज आमची अबसेंटी लावलेली आहे. का लावली आम्हाला नाही समजलं. त्यांच्याशी तर आमची काही दुश्मनी नाही आहे आणि बाकीच्या शाळेमध्ये हा प्रकार नाही आहे, फक्त या मातोश्री शाळेमध्येच हा प्रकार आम्हाला दिसून येत आहे. त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. एक तर आम्हाला आमचे पैसे वापस द्या, आमचा वेळ हा एक वर्ष जो गेलेला आहे तो आमचा वेळ वापस द्या आम्हाला.
अधिकारी नाही आले म्हणून.
आणि कोणी अधिकारी नाही आले जे आतमध्ये जे शि- आम्ही म्हटलं की एखाद्या शिक्षकांना तरी बोला, ते तरी आमच्या समस्या समजतील, पण ते सुद्धा समजायला तयार नाही आहे की कुणी इथे यायला तयार नाही, की कुणी आमच्याशी बोलायला तयार नाही. पोलीसवाल्याला काय सांगणार आहे, त्यांना आमच्यातलं काय समजणार आहे? एक शिक्षकच शिक्षक तर समजू शकते ना. पोलीसवाल्याला सांगून की त्यांनी आम्हाला नाहून जाऊ नाही दिलं, त्याच्यामुळे आज आम्ही आणि सगळे लेडीज आहे सर, तुम्ही जर बघणार ना सगळे लेडीज आहे, बाहेरून यायला घरचे कामं करून किंवा छोट्या मुलांना सांभाळून आम्हाला इथे यावं लागतं. काही कारणास्तव उशीर होऊन जातं, तर अर्ध्या तासापर्यंत सगळ्यांना एक्सक्यूज दिलेला असतं, पण तरी यांनी दिलेला नाही आहे. आता आम्ही काय करायचं, एक तर पेपर रद्द करा, नाहीतर आम्हाला पेपर देऊ द्या.
तुकुमातल्या मातोश्री केंद्रावर झालेल्या गोंधळामुळं तसंच कैफियत ऐकत न्याय देण्यासाठी कोणीही पुढं न आल्यामुळं या भावी शिक्षकांना अश्रू आवरता आले नाही. त्यामुळं शासन प्रशासन या भावी शिक्षकांच्या मागणीची दखल घेऊन त्यांना न्याय देणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.